आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महाराष्ट्र महत्त्वाचं राज्य असल्याचं सांगत राज्याच्या प्रगतीसाठी केंद्र सरकारकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. देशविदेशातल्या गुंतवणूकदारांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करावी या उद्देशानं राज्य शासनानं विविध उपक्रम सुरू केले आहेत. या उपक्रमांचा एक भाग म्हणून गुंतवणूकदारांचे प्रस्ताव आणि सल्ला तसंच मदतीसाठी कंट्री डेस्क हा विशेष कक्ष स्थापन केला जाणार आहे. त्याबरोबरच नवीन गुंतवणुकीसाठी जागतिक आणि प्रादेशिक व्यापारासोबत सुसंगत धोरण तयार करण्यावर भर दिला जाणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2 अंतर्गत 2023-24 ते 25-26 या कालावधीत देशात 1.6 कोटी LPG connection जारी करण्यात आले आहेत, अशी माहिती पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू राज्यमंत्री सुरेश गोपी यांनी दिली. लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ते म्हणाले, यासाठी 2025-26 साल लक्ष्य ठेवण्यात आलं होतं, पण ते या वर्षी जुलैमध्ये गाठलं गेलं आहे. ते पुढे म्हणाले की उज्ज्वला योजना 2016मध्ये देशभरातील गरीब घरातील महिलांना डिपॉझिट फ्री LPG connection प्रदान करण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आली होती. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी आज झालेल्या चकमकीत 7 माओवादी ठार झाले. नारायणपूर जिल्ह्यातल्या दक्षिण अबोझमद भागात केंद्रीय राखीव पोलीस दल, विशेष तपास पथक आणि जिल्हा राखीव दल यांनी संयुक्तपणे राबवलेल्या शोध मोहिमेदरम्यान आज सकाळी ही चकमक झाली. या माओवाद्यांचे मृतदेह सुरक्षा दलांनी ताब्यात घेतले असून परिसरात गोळीबार आणि शोधमोहीम अजूनही सुरू आहे. भारताचा ग्रँडमास्टर डी गुकेश आज जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ चॅम्पियन बनला आहे. सिंगापूरमध्ये फिडे बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेच्या 14व्या आणि अंतिम सामन्यात चीनच्या डिंग लिरेनचा पराभव करत 18व्या जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकून गुकेशनं इतिहास रचला. गुकेश हा विश्वनाथन आनंदनंतर बुद्धिबळाचा विश्वविजेता ठरलेला दुसरा भारतीय तर सर्वात कमी वयाचा पहिला विश्वविजेता ठरला आहे. विदर्भात थंडीचा जोर वाढला असून किमान तापमानात आज पुन्हा घट नोंदवण्यात आली. आज विदर्भात सर्वात कमी किमान तापमान नागपूर आणि गोंदिया इथं 9.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. पश्चिम विदर्भात किमान तापमान 11 ते 13 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मागील 24 तासात नागपुरात कमाल तापमान 28.4 अंश सेल्सिअस इतकं होतं. विदर्भात सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद वाशिम इथं 32.8 अंश सेल्सिअस इतकी झाली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.